पॅन्थर प्रणित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या वतीने अशोक सम्राट यांची जयंती मिठाई वाटून साजरी करण्यात आली. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या पुतळ्याला आणि प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
इसवी सन 304 पूर्वी अशोक सम्राट यांचा जन्म पाटणा येथे बिंदुसार नगरीत झाला. इसवी सन 2062 कलिंगचे युद्ध त्यांनी जिंकले आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या शांततेचा मार्ग अवलंबण्याचं त्यांनी ठरवलं आणि भंते विधोत यांच्या हस्ते बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला आणि देशभर धम्माचा प्रचार प्रसार त्यांनी केला. त्यांनी या काळात 80,000 स्तूप विहार बांधले, म्हणून सम्राट अशोक राजा जगात महान ठरला. म्हणून आज पॅन्थर प्रणित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या वतीने त्यांची जयंती मिठाई वाटून साजरी करण्यात आली. यावेळी धम्मपाल दांडगे, समाधान कस्तुरे, अहमद पठाण, योगेश जुमडे, राजकुमार कांबळे, शेख मोहसिन, दशरथ कांबळे, राजानंद नवतुरे लोखंडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.